याराची. हा, याराला एबीसीडी पाठ झालंय, वन टू टेन पाठ झालंय आणि ती सगळे सॉंग्स पण परफेक्ट म्हणते. हा ना यारा? व्हेरी वेल डन बेटा.
Mangi, Damgi, Dudai, Dudai, Makalai, Maladi.
हा, आणि
Dudai, Dudai, Makalai, Um, dum, dum, Kala, Maladi.
अरे बापरे, मला दे.
Um, dum, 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 dum.
Good evening, welcome back to new vlog. Yara ready झालेली आहे गिरिजाकडे जायला. गिरिजाने नवीन घर घेतलंय, सो त्याची वास्तू शांती आहे. आणि ह्या मॅडमला कळलंय की मी व्हिडिओ शूट करते, तर एकदम पॉज बटनमध्ये, पॉज मोडमध्ये त्या गेलेल्या आहेत. सो चला आपण जाऊया गिरिजाच्या घरी. चलो, कुठे जायचंय? शोधतोय, माझ्या घराच्या एकदम जवळ आहे. आता ते कुठे आहे बघते जरा.
अरे आम्ही नव्हतो असं कधी वागत. सेटवर ना.
अच्छा.
ए, कानातले बघू तुझे, बघू बघू मला कानातले. ओ my God.
Abdullah. Acha, can you, can you,
Thank you,
bye bye.
bye bye.
Hi,
Hi kids, like the video,
Hobi, Black,
subscribe subscribe for more videos.
bye bye.
Bye bye.
Hi, mommy.
अशा प्रकारे काय आम्ही घरी पोहोचलेलो आहोत.
Lambi, Lambi,
आ जमकीन आता नाही बाबा, आता नाही,
huh, Lambi.
नाही नाही जमकीन आता नको. पोहोचलेलो आहोत, मजा आली सगळ्यांना भेटून. चला, सकाळी साडेआठचा कॉल टाईम आहे, परत तयारी करायची. छान एक स्वप्न असतं प्रत्येकाचं, आपलं एक घर असावं. सो गिरिजाचं ते स्वप्न पूर्ण झालेलं आहे आणि एवढ्या कमी वयात तिने ते अचीव केलं आहे. सो त्याचं छान वाटतंय. आणि गिरिजा, we love you आणि I am very proud of you.
Mama,
अरे बघितलं ना चंदा मामा, किती बघशील आता. हां चला, मी चालले घरी, बाय. किती नाटकं, किती नाटकं, सगळ्या पोनी काढून टाकल्याय, सगळं सगळं नाटकं सुना, सगळी नाटकं सुरू आहे. केस जरा जास्तच खराब दिसत आहेत बाळ, मी त्याला जरा व्यवस्थित करते. हा
Tunggu, tunggu, ya, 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 he, ho, hi, lagi,
Very good. याराच favourite काय आहे? प्रेमेग्याला. <laughs> पॉमग्रॅनेट म्हणता येत नाही याराला. आणि अजून अजून कुठलं फ्रूट? अजून कुठलं फ्रूट? कुठलं फ्रूट आवडतं याराला? ऍपल आवडतं का? ऍपल खाणार? येस. आणि अजून काय आवडतं याराला?
Banana.
Banana आणि ऍपल आणि
Banana.
हो, बनाना खाते मी. तू खाते? याराची हा याराला एबीसीडी पाठ झालंय, वन टू टेन पाठ झालंय आणि ती सगळे सॉंग्स पण परफेक्ट म्हणते. हा ना यारा? व्हेरी वेल डन बेटा.
Monkey.
बर, ते झालं. आता वन टू टेन म्हण. चला, one two.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
Very good.
Toki, Tobi, Aya, Tobi, Aya, Kabisa, Kabisa,
धोबी आया म्हण, चल. कितने कपडे लाया?
Kicking, Gapla, Indungi, Tabashi, Tatano, Ta, O, Bye.
दस. अरे वा, व्हेरी गुड. बघितलं, सगळं पाठ झालंय आम्हाला सगळं. टिंकू टिंकू.
Tinggu, tinggu, yeki, tai, hawa, tanda, watu, ai, bubble, eight, oi, lagi, tanda, tanda, kai, kai, five, kangi, tangi, two, mama, doctor, doctor, si, no, mama, ni, tangi, so.
Very well done.
Tiga.
ही इकडे यारानेच पेंटिंग केलेली आहे. हे याराचं एबीसीडी आहे. कुठे आहे याराचं एबीसीडी? याराचं एबीसीडी कुठे आहे? करून दाख.
Q R S T V W X Y I T.
Very good.
No, Y A B C D I King G Amba Giga Lala Dudu Giga Sadam Dum Giga Tata Giga Giga
Next time want to अम्मा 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 म्हण. बारिश आई छम छम छम, लेकर छाता. Three little
Giga
they lost their and they began to
Giga Lay
oh mother dear,
Hakla
our mittens we have,
Look
you naughty kittens,
Naughty little
then you shall have no.
Meow meow meow.
Very good.
बेटा, कलरचा खर्च किती वाढवलायस तू? हं? काय केलंय या भिंतींचं? हे सगळे cartoon, हे डिस.
Foggy, monkey, donkey, boo.
अच्छा अच्छा, हे जमकींचंच गाणं म्हणायचंय आता शेवटपर्यंत.
Foggy, monkey, donkey, do, mama, doctor, doctor, key.
बर, ठीक आहे, म्हण.
No, monkey, donkey, do.
एक मिनिट, बंबेरी बम बम येतं तुला?
Baki, bum, dum, baki, bum, dum.
बंबेरी बम बम बंबेरी बम बम बंबेरी बम बम बंबेरी बम. जंगलामध्ये झाडाखाली माकड उघडी दवाखाना, फलक लावलाय माफक दर, खुला आहे सर्वांना.
Ha, ha, ha.
Very good.
Danda, na, tukariye, danda, go, yupuri, gigi, was, nam, dam, dam, o, do, down.
बर, wheels on the bus go म्हण. चल आता बर. Very good. Doors on the bus go.
Up, up, up,
हा, आणि wipers on the bus go.
P, C, C,
Very good. People on the bus go.
up, down,
Very good. And horn on the bus go.
P, P, P.
ओहो, very nice. Babies on the bus go. Mommies on the bus go. And daddies on the bus go. Daddy, daddy, daddy काय म्हणतात? I love you कसं म्हणतात? जरा काही बरं करायला लागली की लगेच नाटकं सुरू. चल ये इकडे, चल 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 चल, I love you म्हण यारा.
Hello, hello,
हा, I love you Yara
hello, Baba.
I love you.
Yeah, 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 yeah. Hello.
so much.
So much.
I love you so much Yara. बेटा, A for,
Forward,
B for, B for, C for, D for, E for, very good, F for, G for
that, forward, that, dog, S, T, P, go,
आणि एच फॉर,
horse,
H नंतर काय? H, I, I for.
I.
atom,
पटकन पुढचं पुढचं विचारा. मम्मी
Baba.
J J
विसरली शूट करण्याच्या नादात. जे फॉर, ए ए, पडशील. जे फॉर, जे फॉर, पटकन सांगा. जे फॉर, जे फॉर, अरे अरे, जे फॉर सांग ना बेटा. जे फॉर, ए बेटा, जे फॉर सांग ना प्लीज.
J for
तिचा मूड खेळण्याचा आहे आणि मम्मी बळजबरी शूटच्या नादात तिच्याकडनं हे सगळं वदवून घेते ना.
J for J for. <laughs> कैलास म्हटलं किती हसायला आला.
हा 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 चला, के फॉर बेटा. अरे बापरे, नाटकी. ओ हो हो, नाटकी. के फॉर कोण आहे?
Papa.
हा, के फॉर, के फॉर Kailash.
Papa.
Kailash, Kailash कोण?
Lion.
ओ हो. एम फॉर ओ हो.
Mommy. Monkey.
हा, एन फॉर बेटा, N for, N for, N for, अरे एम नाही, एन फॉर नेस्ट.
Mommy. Mommy.
हा, N
And mom and
नाही, परत एकदा.
O for
Oh.
O,
Monkey.
O for P for P,
Monkey. A apple.
<laughs> P for
S.
Q,
Q, Q for रडत कोण पुस्तकात? रडत कोण? क्वीन. क्यू फॉर हा,
King. Fly.
R
R for
Yellow.
very good,
very good, S for नको
Fly.
S for नको नको मम्मी, किती मला त्रास देतो यार.
नको, राहू दे, राहू दे,
पण अशा पद्धतीने अशा पद्धतीने मी खुश आहे की तिला एबीसीडी पाठ झाली आहे. अरे नाही नाही नाही, मला लास्ट लास्ट एकच सांग.
नाही तर नाही.
वाय फॉर, अरे वा वा.
इकडे इकडे तोंड कर.
आणि डब्ल्यू फॉर, ओ हो. आणि Z for, yeah, very well done.
X for वा.
Clap for Yara, clap for Yara, very good. माझा खेळायचा मूड असताना सुद्धा मम्मीने किती बळजबरी माझ्याकडनं शूट करून घेतलंय ना. अशा पद्धतीने बळजबरी का होईना हे सगळं तिच्याकडनं तुमच्यासाठी मी बनवून घेतलंय. मला माहिती आहे याराला बघायला तुम्हाला सगळ्यांना खूप आवडतं, पण ती आमच्यात असताना खूप खेळते आणि सहज ती बोलून जाते. पण कॅप्चर करायचं असलं की मुलं खूप नाटकं करतात. पण आता सक्सेसफुली ते कॅप्चर झालेलं आहे.
Mama, Doctor, Daddy.
So I am happy की याराला हे सगळं येतं.
No more monkey.
okay, no मो बाबा, नो मो. पप्पी दे माझ्या पटकन. अरे हो, हा चला चला, हा
काय झालं?
पडली ना ती, पडली यारा. बरं एक पद आहे मला, चल शेवटचं. अरे वा,
Bunda.
उंट कोणी दिलाय?
Mama.
कोणत्या मामाने दिला? शोपू मामाने दिला तुला उंट? दाखव दाखव एकदा कॅमल दाखव तुझा, दाखव कॅमल. वा, अरे बापरे, दुबईवरून आणलाय मामाने तुला. Thank you सोपू मामा. किती क्यूट आहे बघा कॅमल. बघे. <laughs> हा, आणि अरे बापरे, मला दे.
Dum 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 dum.